MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नमस्कार, मी अनिल सोनवणे, महाराष्ट्र नामा लाईव्हमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त आज आपण आरोग्यावर बोलू काही या विषयावर, आपण हाडांचे विकार या विषयावर आपण बोलणार आहे. आज आपल्यासोबत ज्या डॉक्टर आहेत, म्हणजे अस्थिरोग तज्ज्ञ आहेत, त्या एक महिला डॉक्टर आहेत, जे सध्या तरी पुणे जिल्ह्यामध्ये व नगर जिल्ह्यामध्ये त्या एकमेव हाडाच्या अस्थिरोग तज्ज्ञ, म्हणजे एकमेव अस्थिरोग तज्ज्ञ आहेत आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. तर मी आपली ओळख करून देतो. आपल्यासोबत आहेत डॉक्टर सुजाता कोकरे मॅडम आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत आहे कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
प्रथमतः महिला दिनानिमित्त आज आपल्याला शुभेच्छा. तर आपण जे एक अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून जर तर आपला प्रवास कसं आहे आणि आपण कसं ह्या अस्थिरोग तज्ज्ञामध्ये, म्हणजे आपण ह्या क्षेत्रात कसे आला, तर थोडक्यात आपण आमच्या प्रेक्षकांना माहिती सांगा.
नमस्कार प्रेक्षक हो. मुळात आठवी नववीपासूनच मला डॉक्टर होण्याची इच्छा होती. माझे वडील वेटरनरी डॉक्टर, त्यांनी माझ्यामध्ये ही प्रेरणा दिली की तू डॉक्टर हो, समाजसेवा कर. त्या अनुषंगाने मी डॉक्टर व्हायच्या प्रवास सुरू झाला माझा. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथे मी MBBS झाले. लग्न झाल्यावर मला ऑर्थोपेडिक्सची गोडी डॉक्टर संदीप कोकरे यांच्यामुळे लागली. हॉस्पिटलमध्ये काम करताना मला असं वाटलं की ऑर्थोपेडिक्स ही ब्रांच खूप लॉजिकल आहे, खूप चांगली आहे, म्हणून मग मी ऑर्थोपेडिक्स केलं. जेव्हा मी ऑर्थोपेडिक्स केलं तेव्हा मे बी आम्ही पूर्ण भारतभरामध्ये एक 50 एकच महिला असू, महाराष्ट्रात तर बोटावर मोजण्या इतक्याच महिला असू ज्यांनी ऑर्थोपेडिक्स केलं होतं. पण डॉक्टरांमुळे मला प्रेरणा मिळाली व मी ते ऑर्थोपेडिक्स केलं. मला आवडते ब्रांच, लॉजिकल ब्रांच आहे.
साधारण आपण वैद्यकीय सेवामध्ये किती वर्षापासून कार्यरत आहात?
मी एक 20 वर्ष आहे या ऑर्थोपेडिक्समध्ये काम करते.
आपले काही म्हणजे असं एखादा लक्षात राहणारा अनुभव की जेणेकरून म्हणजे तो आपल्या कायम म्हणजे तो त्या क्षेत्रात असलेला एखादा अनुभव आपण शेअर करचाल?
साधारण मी OPDत असताना एक 70 एक वर्षाची महिला आली होती माझ्याकडे. तिला ती माझी जुनी पेशंट, म्हणजे बरेच एक 10 वर्षांपासून ती मला दाखवत होती. गुडघे दुखत होते तिचे. तर मग तिला मी दरवेळेस म्हणायचे की तुझ्या गुडघ्यांमध्ये खूप झीज आहे, तू ऑपरेशन करून घे. ती घाबरत होती. घाबरत असल्याकारणाने तिला बरेच दिवस गेले. आता तिला वॉकरशिवाय चालता येत नाही अशी तिची अवस्था झाली होती. तर त्या पेशंटचं मग आम्ही गुडघे बदलायचं ऑपरेशन केलं. त्याच्यानंतर आता ती खूप सुंदर व्यवस्थित चालते. तिचं वॉकरही हातातून निघालेलं आहे आणि ती आता खूप समाधानी आहे. आली की ती खुश असते, कारण तिला गोळी लागत नाही. चालण्यामध्ये जे अशी ती बदकासारखी डुलत डुलत चालायची, तर तो फरक पडला. म्हणजे वॉकर घेऊन तिला पायावर वजन घेणंही अवघड जायचं, ते तिला आता गुडघे बदलल्यावर आम्ही ती खूप छान चालायला लागली. हा एक अनुभव लक्षात ठेवण्यासारखा आहे. असे बरेच अनुभव आहेत जे सांगता येण्यासारखे आहेत, पण आता एवढं एकच प्रकर्षाने सांगते.
ऑर्थोसर्जन म्हणून आपण कोणकोणते रुग्ण हाताळता, म्हणजे आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे रुग्ण येतात?
OPDत म्हणलं तर म्हणजे मोडतोडीचे पेशंट असतातच, ते ट्रॉमा डिपार्टमेंट झालं, इमर्जन्सी डिपार्टमेंट. पण OPDमध्ये ॲज सच बघितलं तर मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी हे पेशंट जास्त राहतात. घोटेदुखी, प्रामुख्याने गुडघेदुखीचे पेशंट जास्त राहतात. म्हणजे अगदी तरुण वयापासून वयस्कर वयापर्यंत गुडघेदुखींमध्ये येणारे पेशंट, वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट आम्हाला पाहायला मिळतात.
गुडघेदुखीमध्ये प्रामुख्याने महिलांना जास्त त्रास होतो का गुडघेदुखींचा?
बरोबर आहे ना. आपला जो देश आहे तो शेतीप्रधान देश आहे आणि मी जिथे तालुका लेवलला प्रॅक्टिस करते या इथे तर प्रामुख्याने मला जे पेशंट आहे ते शेतकरी वर्ग आहे सगळा.
साधारण जे आपण आपल्या OPDमध्ये जे पेशंट येतात तर आपण गुडघेदुखीबद्दल काय सांगाल जनरली, म्हणजे जे प्रत्येकजण गुडघेचा त्रास असतो तर त्या गुडघेदुखीबद्दल आपण काय सांगताल?
गुडघेदुखीचे पेशंट मेजॉरिटी असतात आमच्या OPDमध्ये. आपण प्रथम गुडघ्याच्या ॲनाटॉमीबद्दल थोडी माहिती करून घेऊ. हा जो गुडघा असतो, गुडघ्यामध्ये गुडघा नॉर्मली फिमर म्हणजे मांडीच्या हाडापासून नडगीचे एक हाड असतं आणि एक वाटीचं हाड असतं, असं तीन हाडांनी तयार झालेला गुडघा सांधा असतो. हा सांधा उथळ असतो, हिंज टाईप म्हणजे बिजागरीसारखा सांधा असतो आणि याला लिगामेंटची सहायता असते. बाजूनी दोन साईडून दोन असतात, आतमध्ये असते एक दोन शिरा असतात, लिगामेंट्स म्हणतो आम्ही त्यांना. आणि आतमध्ये गुडघ्याला हाडाला हाड घासू नये म्हणून खुर्च्या असतात. त्या खुर्च्या, असा हा नॉर्मल ॲनाटॉमिकल नी जॉईंट आहे. तर जेव्हा माझ्याकडे पेशंट येतो तर आता जर असं आपण व्हेरिएशन्स बघू, लहान मुलांमध्ये येतात तेव्हा काही खेळताना पडले वगैरे अशा टाईपमध्ये येतात, किंवा नंतर मध्यम वयातसुद्धा जेव्हा येतात तेव्हा गाडी रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, मग गुडघा मुरगळला वगैरे असे येतात. मध्यम वय बायका स्त्रियांमध्ये असतं की ज्यांच्यामध्ये गुडघा झिजलाय म्हणून येतात, म्हणजे गुडघ्याला सूज आहे म्हणून. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला गुडघे रिलेटेड पेशंट येत असतात.
तर आपण आम्हाला सांगाल का की गुडघेदुखीचे नेमके लक्षणे काय असतात?
गुडघेदुखीच्या लक्षणांमध्ये गुडघा दुखणे किंवा पाय गुडघ्यात वाकवता न येणे, गुडघ्याला सूज असणे, चालताना पाय लपकणे किंवा खाली दोन पायावर बसून उठायला त्रास होणे किंवा चालताना झोल जाणे किंवा बॅलन्स जाणे, हे सगळे गुडघेदुखीची लक्षणं असतात. जेव्हा गुडघ्याला नी ट्रॉमा असतो, गुडघ्याला इंजुरी असते, तेव्हा आतल्या लिगामेंटला इंजुरी जर असेल तर त्याच्यामध्ये समजा एखादा हा लिगामेंट तुटला असेल तर त्यावेळेला पाय चालताना पाय लपकतो, पेशंटला पाय अस्थिर झाल्यामुळे चालता येत नाही. वात असेल पेशंटला, समजा संधिवात प्रकार असतो, संधिवात म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस. तर कोविडच्या दरम्यान तुम्ही ऐकलंच असेल प्रतिकारशक्ती काय असते किंवा तर प्रतिकारशक्ती म्हणजे एखादं फॉरेन बॉडी आपल्या शरीरात आल्यावर त्याच्याविरुद्ध जी प्रतिकारशक्ती शरीरात तयार होती ती असते अँटीबॉडीज तयार होतात, तो प्रतिकारशक्ती तयार होत असते. तर रुमॅटॉइड आर्थरायटिस जो वात असतो, वातामध्ये आपल्या शरीरातला जो सांध्याच्या वर जे आवरण असतं, सायनोवियम म्हणतो, त्याच्याविरुद्ध शरीर प्रतिकारशक्ती उभी राहते शरीराकडूनच, म्हणजे ऑटो इम्युन म्हणतो, म्हणजे स्वतःच्या शरीराच्या पेशींच्या विरुद्ध स्वतःचं शरीर बंड करतं, याला म्हणतात ऑटो इम्युन डिझीज. रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये असं असतं ज्याच्यामध्ये सांध्याच्या वर जे कवर असतो त्याच्यामध्ये सूज यायला लागते, गुडघ्याला खूप सूज येते, गुडघ्यात पाणी तयार व्हायला लागतं व गुडघा झीज तयार होते अकाली. तर हे असतं वात. वाताचा अजून एक प्रकार म्हणजे गावठी आर्थरायटिस, ज्याच्यामध्ये शरीरामध्ये काही क्षार साठून राहतात, म्हणजे आपल्या आहारामध्ये जे काही असतं नॉनव्हेज किंवा कडधान्य आपण जे खातो त्याच्यामुळे युरिक ॲसिड नावाची एक गोष्ट तयार होत असते शरीरामध्ये. नॉर्मली ती शरीरातून बाहेर होत जात असते, एक्सक्रीट केली जाते, पण काही लोकांमध्ये ती एक्सक्रीट होत नाही व ती शरीरामध्ये साठून राहते. अशा लोकांना गावठी आर्थरायटिस म्हणतो. अशा लोकांचे गुडघे गरम असतात, सुजलेले असतात, त्यांना चाललं तरी दुखतं, बसलं तरी दुखतं, अशा प्रकार तो गावठी आर्थरायटिस असतो. नंतरचे वयामध्ये वय झाल्यावर जे बऱ्याच कॉमन माझ्याकडं महिला असतो किंवा जेंट्स वर्गही असतो, ज्याच्यामध्ये गुडघा झिजलेला असतो. गुडघा झिजल्यामुळे त्यांना गुडघ्याला बाक येतो, गुडघा सरळ राहत नाही, गुडघा टेकवताही येत नाही सरळ. असे लोकांना चालताना उभं राहिलं तरी दुखायला लागतं. तर ते असतं ऑस्टिओआर्थरायटिस, गुडघ्यामध्ये झीज झाल्यामुळं गुडघा दुखणे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे गुडघेदुखी व त्यांची लक्षणं घेऊन पेशंट आमच्याकडे येत असतो.
एखाद्या पेशंटच्या आपण गुडघेदुखीचं निदान कशा प्रकारे करता?
OPDमध्ये पेशंट आला की निदान म्हणलं तर सगळ्यात बेसिक जे असतो तो एक्सरे केला जातो. कुठलाही गुडघेदुखीचा पेशंट आला तर एक्सरे पहिला केला जातो. एक्सरेमध्ये आम्ही काय पाहतो? एक्सरेमध्ये हे मांडीचं हाड आहे, हे नडगीचं हाड आहे, ही वाटी आहे. याच्यामध्ये हे जे स्पेस असतं दोन हाडांमध्ये, ही गादी असते. आता हा नॉर्मल पेशंट आहे ज्याच्यामध्ये गादी चांगली आहे, व्यवस्थित आहे. तर एखादा गुडघा झिजलेला जेव्हा पेशंट येतो तेव्हा त्याची गुडघ्याची झीज अशी झालेली असते, म्हणजे आतली गादी पूर्ण खराब झालेली असते.
गुडघा एकाखाली एक, म्हणजे मांडीचं हाड आणि नडगीचं हाड एकाखाली एक नसतं, ते सरकायला लागतं. इतका झिजतो की तो नडगीचं हाड बाहेर सरकायला लागतं आणि असं बाक यायला लागतो गुडघ्याला. तर अशा प्रकारे आम्ही एक्सरेची एक बेसिक तपासणी करत असतो. जर वात वगैरे असेल तर पेशंटचे काही रक्ताच्या तपासण्या केल्या जातात, वाताच्या काही स्पेसिफिक तपासण्या असतात त्या केल्या जातात. आणि जर लिगॅमेंट इंजुरी असेल पेशंटला तर त्यावेळेस आम्हाला MRI करायला लागतो. MRIमध्ये आतमध्ये गादी फाटली आहे का किंवा आतली लिगॅमेंट तुटली आहे का हे कळत असतं. अशा बेसिक ह्या तीन इन्व्हेस्टिगेशन्स करत असतो आम्ही.
ज्यावेळेस आपण हे निदान करता एक्सरेद्वारे किंवा आपण इतर तपासण्या करून, तर त्याच्यावर आपण उपचार कशा पद्धतीने करता?
उपचारामध्ये MRI करून समजा एखादी लिगॅमेंट इंजुरी किंवा मिनिस्कल इंजुरी असेल तर त्याला दुर्बिणीद्वारे ऑपरेशन करून ते क्लिअर केलं जातं. म्हणजे लिगॅमेंट रिपेअर केलं जातं किंवा गादी जर फाटली असेल तर ती रिपेअर केली जाते, बॅलन्सिंग केलं जातं. गाऊट किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे वात असेल, संधिवात असेल तर त्या रक्ताच्या तपासणीनुसार त्यांना गोळ्या औषधं दिले जातात. गोळ्या औषधांनी बऱ्यापैकी वात कमी होतो. फक्त एवढंच असतं की या पेशंटला खूप कालावधीसाठी गोळ्या खायला लागतात, काही आहारातले पथ्य पाळावे लागतात, तर तशाने तो वात कमी होतो. गुडघे झिजेचा जो पेशंट असतो ऑस्टिओआर्थरायटिस, त्या पेशंटला जर तो अर्ली फेजमध्ये म्हणजे सुरुवातीच्या काळात जर 40शीतला पेशंट माझ्याकडे आला तर अशा पेशंटला आम्ही काही गुडघ्याचे म्हणजे मांडीचे स्नायूंचे व्यायाम सांगतो, एक्सरसाइजेस. जर मांडींचे क्वाड्रिसेप आणि हॅमस्ट्रिंग हे दोन मसल्स असतात, हे मसल्स जर स्ट्रॉंग झाले तर गुडघ्यावर येणारा लोड कमी होतो आणि अशा स्थितीमध्ये गुडघ्याची झीज कमी होते, सूज कमी होते आणि त्रास कमी होतो. जर पेशंट ओव्हरवेट असेल, वजन जास्त असेल पेशंटचं, तर त्यांना वजन कमी करायचा सल्ला दिला जातो. वजन जास्त असल्या कारणाने सुद्धा आतल्या बाजूला गुडघ्याची वाटी, गुडघ्याच्या आतल्या बाजूचं झीज होणं हे कॉमन असतं, तर त्या अशा पेशंटला वजन कमी करायचा सल्ला दिला जातो. जर जास्त प्रमाणात गुडघा झिजला असेल तर कधीकधी गुडघ्याच्या आतमध्ये जसं वंगण सोडतात तसं हायलुरॉनिक ॲसिड म्हणून इंजेक्शन असतं, तेही दिलं जातं. ते ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन अगदी असेप्टिक प्रिकॉशन्स म्हणजे गुडघा व्यवस्थित स्वच्छ करून तो एकदम सांध्यामध्ये ते इंजेक्शन दिलं जातं. तर त्यांनीही बऱ्याच वेळेला पेशंटला वर्ष 2 वर्षसुद्धा तक्रार कमी होते, त्रास कमी होतो, सूज कमी होऊन जाते. खूपच जास्त जर गुडघा झिजला असेल तर अशा पेशंटला मग आपल्याला ऑपरेशन करून जो झिजलेला भाग आहे तो काढण्याचा सल्ला आम्ही देतो. त्याच्यामध्ये आम्ही जो असा जो झिजलेला भाग जो असतो गुडघ्याचा तो काढून तिथे कार्टिलेज जो असतो गुडघ्याला ते कार्टिलेज आणि झिजलेला हाड काढून आम्ही तिथे कृत्रिम मेटल कॅप टाकून म्हणजे कृत्रिम संधिरोपण केलं जातं. ही शस्त्रक्रिया केली जाते जर जास्त प्रमाणात झीज असेल तर.
आता आपण जे खूप छान माहिती सांगितली, परंतु आपण आज आता मगाशी बोलताना सांगितले की कृत्रिम सांधेरोपण. कृत्रिम सांधेरोपण म्हणजे काय आणि त्याची ती झीज कशी होती ते थोडक्यात आपण त्याची माहिती सांगूया.
मगाशी मी जी तुम्हाला ॲनाटॉमी सांगितली, गुडघ्यामध्ये जे तीन सांधे हाडं असतात त्या हाडांच्या भोवती सांध्यामध्ये एक लेअर असतो, कार्टिलेज म्हणतात, जो एकदम गुळगुळीत असतो. तर तो गुळगुळीत लेअर जो असतो तो लेअर हळूहळू खराब व्हायला लागतो आणि त्यालाच म्हणतो आपण झीज होणे, ऑस्टिओआर्थरायटिस. दोन हाडांमध्ये जी गादी असते, कुर्चा किंवा मिनिस्कस, त्यासुद्धा कालांतराने वयोमानानुसार जशी एखादी वस्तू झिजते तशी ती गादीसुद्धा झिजते, ती गादीची उंची कमी होते आणि मग त्या हाडाला हाड घासायला सुरुवात होते. अशा याला म्हणतात ऑस्टिओआर्थरायटिस किंवा झीज. जेव्हा अशी झीज होते, जास्त प्रमाणात जेव्हा असते, तेव्हा आम्ही काय करत असतो, ती खराब झालेली गादी, कुर्चा ती काढून टाकतो. जो आवरण जे काही एकदम खराब झालेलं आहे, खरबरीत झालेलं आहे, ते आवरण पूर्ण काढलं जातं आणि त्याच्या जागे मेटल कॅप्स टाकले जातात. खुर्च्यांच्या जागी स्पेसर, पॉलिथिलीन स्पेसर टाकली जाते आणि अशा प्रकारे कृत्रिम सांधेरोपण हे केलं जातं.
साधारण बऱ्याच जणांना अशी भीती असते की बाबा गुडघ्याचं ऑपरेशन करायचं, ते सांधेरोपण करायचं, तर एक तर प्रत्येक पेशंटला मनामध्ये भीती असते, तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
OPDत येणाऱ्या बहुतांश लोकांना खूप भीती असते की ऑपरेशन झाल्यावर कसं होईल माझं, म्हणजे मला बसता येईल का, मी चालू शकेन का, की मी अंथरुणाला खिळून राहील, ऑपरेशन माझं सक्सेस होईल का नाही. पण तंत्रज्ञान इतकं विकसित झालं आहे की ऑस्टिओआर्थरायटिसचे संधिरोपण जे ऑपरेशन आहे, टोटल नी रिप्लेसमेंट, हे सगळ्यात बेस्ट सर्जरी म्हणून याचा आता प्लेस झालेलं आहे. कारण ह्या सर्जरीनंतर पेशंट एकदम वेदनामुक्त होतो. ऑपरेशनच्या दुसऱ्याच दिवशी त्याला त्रास कमी होतो, म्हणजे जो गुडघे झिजेचा जो त्रास होतो तो कमी होतो. ऑपरेशन म्हणजे कापल्यामुळे जे काही वेदना आहेत त्या एक 8-10 दिवस राहतात, त्याच्या व्यतिरिक्त त्याचं दुखणं खूप लवकर कमी होऊन जातो. ऑपरेशनच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही पेशंटला उभं करतो. त्याच्या दैनंदिन आयुष्यासाठी जे लागणारं कमोड ट्रेनिंग असतं ते सुद्धा आम्ही दुसऱ्याच दिवशी देतो. तिसऱ्या दिवशी पेशंटला वॉकर घेऊन 10 पावलं 15 पावलं असं चालवलं जातं. चौथ्या पाचव्या दिवशी आम्ही वॉकर घेऊन पेशंटला जिन्यातून वरखाली स्टेअरकेसच्या रेलिंगला पकडून वरखाली चढायची ट्रेनिंग देतो. म्हणजे पेशंटनी घाबरण्यासारखं असं काही नाही. गुडघे बदलणे हा ऑपरेशन सगळ्यात सोपं ऑपरेशन आहे व त्याचे रिझल्ट 100% नाही 101% रिझल्ट आहेत असंच म्हणता येईल मला.
आपण जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना हाडांची काळजी घेण्याबद्दल काय सांगाल?
महिलांनी त्यांच्या आहाराबद्दल काळजी घेतली पाहिजे. आहारामध्ये प्रोटीन्स पाहिजेत, न्यूट्रिशन, कॅल्शियम असणारे आहार पाहिजे. कॅल्शियम म्हटलं तर तुम्ही दूध, ताक, पनीर या गोष्टींमध्ये, पालक यामध्ये कॅल्शियम जास्त असतं. काही लोकांना मी नाचणीसत्व किंवा नाचणीचं पीठ भाकरीमध्ये वापरण्याचा सल्ला देते, कारण स्त्रियांमध्ये मिनोपॉझल एज 40-50 नंतर हाडं ठिसूळ होणं हे खूप कॉमन असतं, तर त्यामध्ये त्यांनी कॅल्शियमयुक्त जास्त आहार घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, महिलांनी जास्त करून वजन वाढू न देणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मिनोपॉझल एजमध्ये पटकन बायकांचं वजन वाढतं. वजन वाढल्यामुळं त्यांच्या गुडघ्यांवर लोड येतो आणि गुडघे झिजायला लागतात. तर त्यांनी आपलं वजन आटोक्यात ठेवणं हे त्यांच्याच हातात आहे. ठराविक 2 वेळा ठरवून त्याच्यामध्ये जेवण केलं, मधलं आदलं चहा पिणं, बारीक सारीक काही खाणं ते बंद केलं तरी वजन आटोक्यात राहतं. वजन आटोक्यात राहणं दुसरी गोष्ट आहे. तिसरे प्रामुख्याने सांगायचं म्हणजे त्यांनी व्यायाम करणं गरजेचं आहे. जसं शरीराला जेवण म्हणजे एखादी गाडी आणि शरीर असं आपण कंपॅरिझन करू. गाडीला जसं पेट्रोलची गरज असते तसं आपल्या शरीराला जेवणाची गरज आहे. आणि गाडीला जसं सर्व्हिसिंगची गरज असते, जसं वय वाढेल म्हणजे जसं गाडी जुनी होईल तशी सर्व्हिसिंगची गरज असते, तसं शरीर पण आपलं तरुण असताना वेगळं, पण जसं आपलं वय वाढेल तसं आपल्याला सर्व्हिसिंगची गरज आहे. तर सर्व्हिसिंग म्हणजेच आपलं व्यायाम. व्यायाम जर आपण नित्य नियमाने केला तर आपल्या शरीराचं सर्व्हिसिंग, ऑइलिंग प्रॉपर होतं आणि शरीराचे व्याधी, आजार कमी राहतात. हाडांशी निगडीत आजार तर नक्की निश्चितच कमी राहतील. तर या 3 गोष्टी मी प्रामुख्याने महिलांना सजेस्ट करेल की त्यांनी त्याची काळजी घ्यावी.
नक्कीच आपण खूप छान माहिती दिली, परंतु आम्हाला एक असा प्रश्न पडतो की आपण ज्यावेळेस MBBS करत होते तर फक्त म्हणजे 50 मुलीच होत्या, म्हणजे पूर्ण भारतातून आर्थोपेडिक्समध्ये फक्त 50 मुली होत्या.
ऑर्थोपेडिक्समध्ये
आणि त्यात आम्हाला असा अभिमान आहे की आपण पुणे आणि नगरमध्ये एकमेव आपण आर्थोपेडिक म्हणून कार्यरत आहे. तर जे वैद्यकीय क्षेत्रात येणाऱ्या ज्या मुली आहेत तर त्यांना आपण काय सांगाल?
पूर्वीचा कालावधी होता जेव्हा ऑर्थोपेडिक्समध्ये अशी म्हण होती की स्त्रीरोगतज्ञ ही स्त्री असेल आणि ऑर्थोपेडिक्स हा पुरुष असेल, ऑर्थोपेडिक सर्जन हे पुरुष असतील. याचं कारण असं होतं की ताकद लागायची पूर्वी, म्हणजे काही करायचं म्हटलं तर ताकदीचं काम, बाबा ऑर्थोपेडिक्स म्हणजे ताकदीचं काम असं सगळ्यांना वाटायचं. पण आज जसं आपल्या आता आपण बघाल टू व्हीलर्स बघितले तर टू व्हीलर आधी किक स्टार्ट होते, नंतर ते सुरू झाले बटन स्टार्ट्स. तशा गाड्या जसं गाड्यांमध्ये मोटर स्टार्ट किंवा फोर व्हीलरमध्ये बघितलं तर पहिल्यांदा पॉवर स्टेअरिंग नव्हतं, आता पॉवर स्टेअरिंग आले, पॉवर ब्रेक्स आले. तसं ऑर्थोपेडिक्समध्ये सुद्धा पॉवर्ड इन्स्ट्रुमेंट्स खूप आलेत. त्यामुळं एका बटनवर मला बऱ्याच गोष्टी करता येतात. म्हणजे फक्त इलेक्ट्रिक कनेक्शन द्यायचं, बटन स्टार्ट केलं तरी गोष्टी होतात. त्यामुळे मला ताकद अजिबात लागत नाही, फक्त युक्ती लागते.
आपलं लॉजिक लागतं ज्याच्याने आपण ट्रीटमेंट देतो. त्यामुळं मी सजेस्ट करेन की जास्तीत जास्त फिमेल डॉक्टर्सनी ऑर्थोपेडिक्स ब्रांचकडे यावं, कारण खूप चांगली ब्रांच आहे. आर्थ्रोस्कोपी जे आहे, जे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन असतं, त्याला तर अजिबातच ताकद लागत नाही. ट्रॉमामध्ये म्हणजे जे मी करते, ट्रॉमामध्ये पॉवर्ड इन्स्ट्रुमेंट्स आलेले आहेत आणि प्लास्टी वगैरे आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा पॉवर्ड इन्स्ट्रुमेंट्स आहेत. त्यामुळं काहीच मुलींना काही अडचण येईल अशी ब्रांच राहिलीच नाही आहे. उलट खूप इंटरेस्टिंग आणि चॅलेंजिंग ब्रांच आहे. त्यामुळं मी मुलींना, डॉक्टर्सना आवाहन करेन की त्यांनी जास्तीत जास्त ऑर्थोपेडिक्स ब्रांचमध्ये यावं.
खरंच आपण खूप चांगली माहिती दिली आणि सांधेरोपण झालं, हाडांचे आजार आणि आज महिला दिनानिमित्त आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल महाराष्ट्र नामा लाईव्हच्या वतीने आपलं धन्यवाद आणि असंच तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये उत्तम उत्तम कार्य करावं असं आम्ही शुभेच्छा देतो तुम्हाला.
धन्यवाद.